हॅलो फ्रेंड, कशा आहात? मस्त मजेत? तर मी बिलकुल मजेत नाही आहे. मी खूप टेन्शनमध्ये आहे. खूप ट्रस्ट आलेला आहे मला. हे बघा, माझा चेहरा आणि तोंड कसं झालेलं आहे. कारण तुम्हाला त्याचं कारण माहिती आहे. माझे 3 दिवस झाले व्हिडिओ आलेले नाही आहेत आणि का आले नाही आहेत ते पण सांगते मी तुम्हाला. आणि मी 2-3 दिवसाखाली खूप रडले होते, खूप म्हणजे ट्रस्ट आला होता मला. आत्ता पण तसंच आलेलं आहे. खूप टेन्शनमध्ये आहे मी. तर तो व्हिडिओ सत्याचा होता म्हणून मी टाकला आहे. माझ्या बहिणींनो आणि भावांनो, हे बघा, मी माझं काय मांडलं आहे, माझं जीवनव्यथा मांडली. एक स्त्री जगत असताना तिला काय टॉर्चर होतंय, तिला लोक कसं त्रास देते, तिला जगू देत नाही, तिचं जीवन ती घुटून घुटून जगायचा प्रयत्न करते. आणि मला तर जगण्याची मुळीच इच्छा नाही. आज म्हणलं तर आज इथं फाशी घेऊन मेले असते. पण काय विषय आहे सांगू का? माझे दोन लेकरं आहेत, त्यांच्या तोंडाकडे बघितलं की तसं करावं, चुकीचं पाऊल उचलावं वाटत नाही मला. नाही तर ह्या लोकांनी माझं जगणं हराम करून टाकलंय. मी जन्माला येऊनच काहीतरी पाप केले असं वाटायले मला. कसं आहे सांगू का? त्या दिवशी मी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तो संदेश बी पोहोचवला, माझं दुःख पण तुमच्यापर्यंत मी पोहोचवलं, माझं दुःख व्यक्त केलं. आणि मला कोणाची बदनामी, कोणाची हरासमेंट करायचा अजिबात मला अधिकार नाही आहे आणि मी ते करू बी शकत नाही. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं की मी कोणाबद्दलच वाईट विचार करत नाही आणि करणार पण नाही. तर कसं आहे ना, ती जी बाई होती, तुम्ही तर व्हिडिओ बघितलाय. आणि हे बघा, जी गोष्ट आपण करत नाही, तुम्ही माझ्या जागेवर येऊन बघा, तुमच्यावर असे आरोप लावले, तुम्हाला चांगलं वाटेल का? मला ती गोष्ट सहन झाली नाही. त्या बाईनं मला किती बेकार बेकार बोलली, मालकाला किती बेकार बेकार माझ्याबद्दल सांगितलं. जी गोष्ट मी कधीच केली बी नाही, मी त्या माणसाच्या सन्निध्यात बी नाही, काहीच नाही, असे माझ्यावर आरोप लावण्याचा प्रयत्न केला. मला कामावून काढण्यासाठी वाटेल ते सांगितलं. पण त्या माझ्यावर आरोप लावणाऱ्याला कर्माची शिक्षा भेटली. मोप कामाला मला त्यांनी लावलं, पण आरोप मात्र चुकीचे केले. एक इमानदार माणसावर आरोप करणं किंवा त्याच्या वाटेला काटे पेरणं हे सगळं चुकीचं आहे. त्यामुळे त्यांना कर्माची शिक्षा भेटली, त्यांनाच कामावरनं टाकलेलं आहे. आणि हा व्हिडिओ ती पण रंडी बघत असेल, हा तिच्यापर्यंत पण पोहोचते, छिन्नालपर्यंत, जिनं मला शिव्या दिल्यात, मला ब्लॅकमेल केलं आहे. त्या रंडीमुळं आज मी कामावर गेले नाही. ॲडमिट करायला सांगितलं. हे माझा आहे रिपोर्ट, रक्ताचा रिपोर्ट. तर मी घाबरले होते खूप. हॉस्पिटलमध्ये गेले आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ना माझं रक्त वगैरे चेक केलं, पैसे पण गेले. मी 3-4 दिवस झालं खूप टेन्शनमध्ये आहे, कारण ती गोष्ट माझ्या जीवाला खूप लागली. कारण आपण जी गोष्ट करत नाही आहे, ती गोष्ट जर समोरची व्यक्ती आपल्याला बोलून हॅरासमेंट करत असेल किंवा आपल्या इमेजवर बॅड इफेक्ट परिणाम आणत असेल, तर ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट काहीच नाही मला तर वाटतं. एक तर मी दुखावलेली प्रत्येक, अरे एक स्त्री असून एका स्त्रीला समजू शकत नाही का? बरं मला तिनं कुठं धरलंय, मला बघितलंय, एखादा मेसेज वाचलाय, साहजिक गोष्ट आहे ना की मी केलंय. अरे काही नाही करताना जर असं कुणी आपल्याला बोलत असेल तर तुम्हाला काय वाटेल सांगा. आणि मी फक्त कामाच्या आणि पोटाच्या मागं लागले, मला कुणाचा आधार नाही म्हणून मी वाईट धंदे करत नाही आणि वाईट धंदे करून मी जगणारी नाही आहे. मला मुळीच आवडत नाही, मला मुळीच सहन होत नाही आहे ती, कारण मी सर्वश्रेष्ठ मुलगी आहे, माझ्या मुलांसाठी जगत आहे. मी माझ्या सर्वस्व मी माझ्या मुलांचं आहे, त्यामुळं अशी मुठ्ठ घट्ट धरली मी. आजपर्यंत सगळ्या दुनियाला तोंड देत आले मी, पण ह्या बाईच्या नवऱ्याने मला तो लेकीसारखं समजतोय, आज बी समजतोय, कदाचित त्याची चूक काहीच नाही आहे त्याच्यामध्ये, पण तो हॉटेल लाईनला कामाला असल्यामुळं त्याने मला कामाला लावलेलं. आणि ह्या बहिणी माझ्यावर, म्हणजे मी तर माझ्या आईवडिलासारखं समजलं त्यांना, खूप खूप म्हणजे नाती गोती जोडले मी त्यांच्यासोबत 2च दिवसामध्ये. एक व्हिडिओ पण मी त्यांच्यासोबत टाकला होता, तुम्ही तो माणूस बी बघा, एका व्हिडिओमध्ये आहे तो, एक 7-8-10 दिवसाखालचा व्हिडिओ आहे, त्याच्यात बघा तुम्ही की कसं आहे कसं नाही ते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तेवढ्या वयस्कर माणसासोबत जर ती शक खाती माझ्यावर, डाऊट घेते काही न करता, आपल्याला ब्लॅकमेल करते, ह्याच्या मागं एक तर ती जळती माझ्यावर, माझं तिला काही देखवत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तिला त्रास देऊन लोकाला काय आनंद आनंद तिला भेटत असेल किंवा माझ्या पोटावर तिला पाय द्यायचा होता. तिच्यामुळं आज 1000-1200 रुपये दवाखान्याला गेले, काम बुडालं, लॉस झालाय माझा. पण बाळूमामानं असा चक्कर घाला ना, मी बाळूमामाची कट्टर भक्त आहे, तर तुझ्याच पोटावर पाय दिलाय रंडे. आणि माझ्या जर मागं लागलीस ना, खरंच तुझं बाळूमामा माझ्या पुरीपर्यंत गेली रंडे, तुझ्याच वसास आहेत कुत्रे मुत्ते गम आहे छिन्नाले, माझ्या लेकरापर्यंत गेलीस, माझ्या लेकराला खाऊ पिऊ घालायचं उगाच्या उगं मुरुळे नाचे, तू येच अंबाजोगाई, तुला सांगते कसं काय असते ती नुसतं. आणि व्हिडिओ बंद बंद बनवाय बंद करायचं तुझ्या तुझ्यात दम नाही आहे तेवढा, एवढं लक्षात ठेव. माझे काय व्हिडिओ बनवायचं बंद करते. तर फ्रेंड मला ह्या व्हिडिओतून एवढं सांगायचं की आज त्या रंडीचा फोन आलेला, मी तिची रेकॉर्डिंग नेक्स्ट टाईम करून ठेवन, कारण जी की मला जरी समोरची व्यक्ती चुकीचं समजले तर मला हरकत नाही, पण हिच्यामुळं आज मी एक तर डिप्रेशनमध्ये गेले, मला आवडत नाही आहे तसलं विनाकारण बोललेलं. फ्रेंड चार्जिंग नसल्यामुळं मला व्हिडिओ स्टॉप करायला लावला आणि परत बनवावं लागलेलं. तर मी कुठपर्यंत होते बघा. तर असा विषय झालेला आहे. ह्या बाईने मला आज पण फोन केला माझा नंबर घेऊन आणि म्हणती आता ह्यांनी मला फॉलो केले त्यामुळे माझे व्हिडिओ ह्यांच्या फोनवर जातात, मग हिला बघायचे नाही तर हिनं सहज ब्लॉक करायचं ना. त्या बाईला आडवी रेख सध्या येत नाही, ती बाई शिकलेली नाही, निव्वळ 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 बघा आडमुठं जनावर आहे, आडमुठं जनावर, आडमुठा सोटे आहे एक नंबरचा.
<laughs> तिचा नवरा बघायला गेला तर पुकार यायचा, बघितलं तर उलट्या येत्या, तिथून अशी लाळ गळती. मान्य, मला कुठंतरी कामाला लावायचा प्रयत्न केला आणि तो मला पहिलंच म्हणत होता, तू माझ्या पोरीसारखी आहेस, तू माझ्या बहिणीसारखी आहेस. आणि त्यांनी मला कधी वाईट बोलला नाही. माझ्याकडं प्रूफ आहे, त्यामुळं मला घाबरायचं काही कारण नाही आहे. जेवढं चॅटमध्ये मेसेज आलेले आहे तिकडून तेवढं ओके आहे माझे. जे काही गुड मॉर्निंग, हाय, बाय, आणि त्याच्या हाय बायला सध्या मी कधी रिप्लाय दिला नाही. आता माझं कॉन्टॅक्ट वाढलेलं आहे कारण मी फेमस आहे इंस्टाग्रामवर. मग बऱ्याच यूट्यूबवरच्या लोकांना माझं इंस्टाग्रामचं पेज माहीत नाही, फेसबुकचं पेज माहीत नाही. Pushpa Dhaygude असंच नाव आहे आणि माझ्या निळ्या साडीवरचा फोटो आहे ते Pushpa Dhaygude 3600 followers आहेत. त्या आयडीला जाऊन लगेच फॉलो करा. आणि इंस्टाग्रामला Pushpa Dhaygude हेच नाव आहे आणि 2,55,000 असे फॉलोअर्स आहेत, तिथं जाऊन लगेच फॉलो करा. आणि हे आपलं यूट्यूब चॅनल एवढंच आहे, तर एवढ्या चौकड पेजला फॉलो करा तुम्ही आणि व्हिडिओ बघत चला माझे. तर काय आहे ना, तो मला बहिणीसारखा म्हणला. आता समजा हाय बाय माझे व्हिडिओ दिसले समजा, आता कुणाकुणाला सवयच असती व्हिडिओ दिसले की मेसेज करायचा, कुठं हो, गुड मॉर्निंग, बाय, सहज त्यांनी पाठवले असतील. मला तर वाटत नाही बघा तो माणूस वाईट असेल म्हणून. आणि हा व्हिडिओ जे मी हे सगळं मी पर्सनल का बोलते की मी तसं केलेलं नाही, माझ्या जीवाला लागल्यात त्या गोष्टी, मला असं दवाखाना वगैरे करावा लागलेला आहे. बघा रिपोर्ट आहे माझ्याकडे, ह्याच्यावर माझं नाव पण आहे Pushpa Dhaygude. आणि माझे 2-4 हजार दवाखान्याला गेले त्या रंडीमुळं. एखाद्याचा जीव घेते का काही मुरळी मुरळी नाची दाणी कुणीकडली छिन्नाल कुणीकडली इथं असती ना अशा झिपरे उपटूनच तुडवले असते बघा, सांगच म्हणलं असतं काय करायचंय. आणि तू मला खवळलंस ना, मी पण तुला खवळले. आता जोपर्यंत इथे येऊन शेवट करत नाही तोपर्यंत व्हिडिओ टाकते बघ मी अवदाशी. माझ्या कामावर, माझ्या शरीरावर, शारीरिक म्हणजे नाही का मला त्रास व्हायला लागलाय की असं मला बोललीच काय. अगं एखाद्या गरीबाच्या एवढं पण हातपाय मागं लागू नको कुत्रे, जगू दे मला. तुझा उद्या नवरा मेला, तुझ्या नवऱ्याने तुला टाकून दिलं तर तू काय करशील ग? हां, माझ्या जागेवर येऊन बघ मग तुला कसं वाटते ते बघ. खरंच यार ह्या बाईचे किती घाण विचार आहेत. मी नाही त्यातली न कडीला वाचली असं काम झालं ह्या मुरळीचं. दिसाय तर असलं गोबाड तोंड, तसले दात, ते चलणं तसलं, तसला बांधा उरपाटा, छी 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 छी. आणि त्याला इतकं किती नखरा आहे ग तुझ्या अंगात चंडके.
आणि तू फोनवर आणि लांबूनच बोलत जा. तुझ्या जर गांडीत दम असला ना तर माझ्या समोर येऊन बोल आणि काय ते क्लिअर करून जा. आणि मला धमकी बिमकी द्यायची नाही सा, मी तुझ्या धमकीला भेट नाही बघ. हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि त्या दिवशी मी एवढं रडले ना, लय रडले मी. आणि मी तुझ्या बोलण्यासाठी नाही रडली किंवा तू माझ्यावर का डाऊट घेतला ह्याच्यासाठी नाही रडले. तुझी माझी इमेज घालवलीस ना हॉटेलमध्ये जाऊन, ज्या ठिकाणी मी काम करत होते, एवढ्या मोठ्या माणसाला माझ्या चाड्या एकाच चार करून सांगितले असते ना, अशी आहे तिनं तशी आहे, माझ्या नवऱ्यासोबत आहे, असं तू काय काय बोललीस ना त्याच्याविषयी, म्हणून मी एवढं जीवाला खाऊन घेतलंय. मला काम कुठे बी भेटेल, कामाचं काही नाही, पण विनाकारण तू एखाद्याची इज्जत जर घालवतीस, तुलाच जर मी म्हणलं ह्या बाईला कामावर ठेवू नका, ही बाईला फालतू आहे, उगाच जवाडी आहे, असं म्हणल्यावर मग तू तू काय करशील का तेव्हा? हां, दुसऱ्याच्या चारित्र्यावर बोट उचलाय जमते का विनाकारण? अगं तू तसं सिद्ध करायचं होतं, थांबायचं होतंस, काय केलंय ती का पळून गेलीस ग मग? हां, आणि तुझ्या कर्माचे फळं तुझ्याच पदरात पडले ग भोकाड गांडे. तू गेलीस गांडीला पाय लावून आणि मी तिथं काम करते. तू जरी मालकाला सांगितलंस ना, मालकानं स्वतः मला सांगितलंय तू काय काय बोललीस ती, आणि स्वतः मला कामावर ठेवून घेतलंय, याचा मला गर्व आहे, कळलं का? हा बुक ठोकून सांगते बघ तुला, हा बुक ठोकून व्हिडिओ बघ पूर्ण. मला आता खरी मज्जा वाटायला लागली. कर्म अच्छे करो फल अच्छा मिलेगा. जर तुझं कर्मच वाईट आहे तर तुला फळ कुठून चांगलं भेटणार आहे? तुझा गर्व, तुझं ॲटिट्यूड तुझ्यापाशी राहू दे. आणि हे बघ, कुठली बी स्त्री जे जीवन जगते ते तिच्या मुलासाठी जगते. तू पण चार उपशिल्याच पुरी तुझ्या पोट लेकी बाळा हायता घालून बसली नाहीस, त्यांच्या पण नशिबी असं येईन, त्यांना पण सोडून देईन आणि त्यांना पण असं कोणीतरी त्रास देईन. हा माझा सराप शाप देते बघ मी आज तुला. तू म्हणलीस ना मग माझ्या लेकरापर्यंत गेलीस, माझ्या पुरीपर्यंत, आता मी तुझ्या पुरीपर्यंत जाते बघ. तू तर एक सोडून तीन तीन पैदा करून बसलेली आहेस, त्यामुळे मी तुझ्या पुरीपर्यंत जाते आता की तुला आमचा नक्कीच तळतळ लागेल, एका तरी पुरीच्या राशीला असं येईल. मी वाईट चितत नाही, एक तर मला सवय नाही वाईट चितायची, पण आज मी ही बोलते कारण मला ही गोष्ट एक तर मला बोलली, उगाच्या उगं बोलली, वरून मला धमकी दिली फोन करून, कशामुळे ग बाई? मी माझी व्यथा मांडली तुला. हे बघ, तुला तोंड दिलंय गु खावे, तोंड दिलं म्हणजे गु खायचा नसते काही बी. ह्यात चांगल्या देवानं तोंड दिले तर त्याचा योग्य वापर कर. तुला डोळे दिले तर चांगली नजर ठेव, वाईट नजर ठेवू नको. तुझी नाईट नजर वाईट आहे म्हणून मी तुला वाईट दिसले ना. आणि जर तू एका बापाची अवलाद असतीस आणि ही गोष्ट खरी असती जे तू तुझ्या नवऱ्यावर डाऊट घेतलास आणि नवऱ्यापेक्षा जास्त माझ्यावर डाऊट घेतलास की असं काहीतरी आहे दोघांमध्ये. जो माणूस माझ्या बापासारखा आहे, बापापेक्षा मोठं पवित्र नाते ह्या जगातच काही नाही. आणि जर मी बोलले ना, मी त्या दिवशी सध्या म्हणलं बाळूमामाची कट्टर बघते हा, बाळूमामाच्या तोंडात आळ्याकड्या पाण्यात जास्त जर मला बोललीस तर एवढं लक्षात ठेव.
बाळूमामा सोडत नाही असले वाईट बोलणाऱ्या लोकांना. तळमळीनं सांगते मी तुला, आता तर असं बोल नको, बोललीस तर बघच तुला नक्कीच काही ना काही शिक्षा भेटेल. आता तर तू इथून कामावून निघलीस, 10 ठिकाणी जाशील पण तुला कुठं काम नाही भेटायचं. सांगून ठेवते मी माझ्या अनुभवावरून. माझ्यावर म्हणजे असले घाण आरोप, माझी जी इमेज घालवणं, माझं वाईट करणं एवढं सोपं वाटते का तुला? आणि बघ, देव माझ्या पाठीशी होता, मी इमानदार होते म्हणून माझा जॉब टिकला, मला मालकानं कामावर ठेवलं. 4 लोकांनी शिफारस केली की मी नाही, आणि 4 लोकांना माहिती म्हणूनच माझी शिफारस केली. एवढं रंडे लक्षात ठेव, तू गेलीच गांडीला पेंडीन पाठीवर उतरंडी करीत. आणि अजून मला लागली, मी तुझा यूट्यूब चॅनल बंद करीन, मी तुझ्यावर केस करीन. अगं जा, केस करीन, 100 केशी कर माझ्या, 100 केशी कर. आणि मला बी केस केलं ना तेव्हा तुला कळन खरं काय खोटं काय ते सगळंच कळलं ना. आणि जर हे खोटं निघलं तर गोवात बुडून बुटं घातल्याशिवाय राहणार नाही मी, 4 माणसात नेऊन बायात नेऊन तुला. आणि तुझ्या गांडीत दम असला तर ये बघ तुला कशी तिंबून काढते ती पीठ तिंबल्यावर, काय केले सांग म्हणून. आणि तुला ते सिद्ध करून दाखवावं लागेल मी काय केले ते. हे बघ कुत्रे, तुझ्यामुळे आज हॉस्पिटलमध्ये जाऊन रक्त वगैरे चेक करून आले, तुझ्यामुळे माझा बीपी लो झालाय. रंडे काय काय मला कलंक लावायला लागलीस ती. लायकीत राहा, गरिबी आहे त्या गरिबाची जाण ठेव, पोटाला 3 मुली आहेत त्या मुलींची जाण ठेव. उगाच कोणालाही काही आरोप लावू नको. म्हातारी गांड झाली ना तुझी, कशाला पाहिजे तुला एवढं युवाय जावाय आलेत तरी, एवढा विचार कशाला करतीस ग तू? हा बस की आपलं देवा देवा करीत. तर फ्रेंड जाऊ द्या, हिला शिव्या द्यायचं बाद झालं ह्या मुरळीला. कसे हिला जर शिव्या देत बसले तर मला अजून फॅट बसेल. पण मला आज लईच राग आला ह्या बाईचा. ह्या बाईचा मला विषय पण घ्यायचा नव्हता बघा. एकतर एवढं बोलली, हॉटेलवर जाऊन कामावर ठेवू नका म्हणून सांगितलं हिच्या नवऱ्यानं, तिनं मला लावणार हेच, आणि मालकाला पण सांगितलं हिनं कामावर ठेवू नका म्हणून. माझ्या अरे इतके घाण घाण आरोप लावले ना, विचारूच नका तुम्ही. मग मी तरी पण मालकानं ठेवलं. माझी माझी कर्मरेषा चांगली म्हणून आज हे काम राहिलं माझं, ठीक आहे. आणि माझं कर्म चांगलं आहे आणि कधी कधी माझी वेळ वाईट असते, त्यामुळं काही गोष्टी माझ्या लाभत नाहीत, पण कधी कधी लाभतात. कारण मी बाळूमामाची भक्त आहे, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मी आता सतत मी बाळूमामाचं नाव घेते आणि घेणार. तो देव माझ्या पाठीशी, ही जगदुनिया माझ्या कोणीही पाठीशी नाही आहे. मी स्वतः संघर्ष करून जगत आहे आणि त्यात मला असे नीच लोक, नासके लोक भेटतात. फ्रेंड फोन आला होता, जर फोन कट केला. बघा माझी हालत कशी झाली, झोपले मी. तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा. चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माझी हार्डवर्क स्टोरी बघत राहा. आणि रिअल स्टोरी आहे आपली, काय खोटी स्टोरी नाही. आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा यार. आणि लवकरच आपलं एक नवीन गाणं पण येणार आहे, गाण्याला पण भरभरून प्रेम द्या. आणि लोकरे सरांनी मला गाणं दिलं तर ते करून टाकायचं आहे आपल्याला आता. तर कसं आहे ना, असे नालायक लोक माझ्या पावला पावली शेतात. पण आता मी बस झाला, आता हा डोक्यातला ट्रस्ट जाऊस तर मला त्रास होईल. याच्यानंतर ना मी कोण्याच भाड्याचं आणि कोण्या कुत्रीचं टेन्शन घेणार नाही आहे. मला जे आवडतंय जसं वागायचं ते वागणार मी. बस झालं लोकांचं टेन्शन घ्यायचं. तर चला, ह्या बाईला काय करते ती बघणार आहे मी. आणि बस रडून तर मला कोणी मदत बी केली नाही. रडले म्हणजे मला आवरलं नाही रडू, त्यामुळे रडायला आलं मला. रडले पडले झाला विषय सोडा. मला लई टेन्शन आलं होतं, पण माझी BP कमी झाली टेन्शनमुळं. ह्या बाईमुळं खूप काही आगाऊ कामं झाले आणि ह्या तसल्या वक्त्या जर तोंडाचीच मी टेन्शन घेत बसली, मलाच कळलं नाही. तर चला, आता मी आराम करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आणि मन मारून नाही तर मन भरून जगा. मी तर टेन्शन घेते, मला कळतंय पण वळत नाही, मला टेन्शन येते, पण तुम्ही तर टेन्शन घेऊ नका बाबा. जे माझ्यासारखं आहे त्या लेडीजपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि काळजी घेत राहा. तर चला, बाय.